खरं तर गणपतदादा इतक्या लवकर जातील, त्यांना श्रद्धांजली समर्पित करण्याची वेळ आपल्या सगळ्यांच्यावरती येईल असं स्वप्नातसुद्धा कधी वाटलं नव्हतं. कारण 2 दिवसाच्या आधी किशोर त्यांना नारायणगावला डॉक्टरांकडे घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता मला फोन केला, म्हटले दादांची तब्येत बिघडली आणि बहुतेक पुण्याला न्यावं लागेल. तर मी ताबडतोब 20 मिनिटांमध्ये नारायणगावला पोचलो, डॉक्टरांशी बोललो, तिथून गाडीमध्ये गणपतदादांना घेतलं आणि त्या ठिकाणी पुण्याला तिथे ॲडमिट केलं. किशोरला फोन केला तर म्हटले तब्येत आता व्यवस्थित आहे. सकाळी माझ्याबरोबर बोलले चांगलं. गणपतदादांना शब्दामध्ये मांडणं इतकं सोपं नाही. मला आठवतंय एक 36-37 वर्षापूर्वीचा काळ, निमगाव सावा गावच्या ग्रामपंचायती निवडणूक त्यावेळेला पुढं होणार होती आणि या निवडणुकीमध्ये स्वर्गीय मगेश गाडगे, स्वर्गीय चांदबाबा पठाण आणि अजून गावातली त्या काळातली जी माणसं आज आपल्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये आमच्या निमगाव सावा गावचे माजी पोलीस पाटील प्रकाश पाटील जावळे, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी त्या प्रक्रियेमध्ये होती. आणि बाळकृष्ण साळवे इथं बसलेले आहेत. गणपतदादांची इच्छा होती की ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी आपण उभं राहावं आणि सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करावं. पुढे निवडणुकीची प्रक्रिया पुढं पुढं जात राहिली, निवडणूक जवळ येत राहिली. त्यावेळेला मग गणपतदादांनीच त्या ठिकाणी सांगितलं की मी पंचायतीमध्ये जाऊन फक्त सदस्य होईल. आणि मगन शेठला सांगितलं की पांडुरंग जर पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये गेले त्या ठिकाणी सरपंच होतील, शिकलेले आहेत, तरुण आहेत, आपल्या गावचा चांगला विकास ते करू शकतील. त्यामुळं मी माझी त्या ठिकाणी मला उभं न राहता मी पवार साहेबांना त्या ठिकाणी आपण संधी देऊया. मनाचा मोठेपणा गणपतदादांनी त्या ठिकाणी दाखवला. आणि इबू शेटने मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे 17 जानेवारी 1989ला मी निमगाव सावा गावचा सरपंच झालो. आदरणीय इब्राहिम शेठ पटेल त्यावेळेला उपसरपंच म्हणून त्यांनी त्या ठिकाणी त्या पदावरती काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही त्या निवडणुकीमध्ये किंवा पुढच्या गावच्या विकासामध्ये त्या ठिकाणी आम्ही काम करत राहिलो.
पारनेर नगर विधानसभेचे लोकप्रिय आमदार आणि माझे गेली 30-35 वर्षापासूनचे जिल्हा परिषदमध्ये असणारे अतिशय जवळचे मित्र की ज्यांचा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आणि माझा मतदारसंघ तर 30-35 वर्ष आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी काम करतो, असे आदरणीय काशीनाथ दाते सर यांचं शुभ आगमन या ठिकाणी झालेले आहे. सरांचं देखील मी आपल्या घोडे परिवार निमगाव सावरं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. गणपतदादा हे दुसऱ्याला मोठे करण्यामध्ये त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी धन्यता समजली. दुसऱ्यांदा पण आम्ही सरपंच झालो, त्याहीमध्ये त्यांचा त्या ठिकाणी पुढाकार होता. पुढं 2000 मध्ये ग्रामपंचायतची निवडणूक होणार होती आणि ग्रामपंचायत सरपंचचं जे आरक्षण आहे ते आरक्षण इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी आलेलं होतं. आणि मग त्यावेळेला स्वर्गीय मगन शेठ असतील, आदरणीय इब्राहिम शेठ असतील, यांनी सांगितले की आता मागच्या वेळेस तुम्हाला संधी मिळाली नाही, आता बरंचसं काम आम्ही केलंय, आता गणपतदादाला सरपंच व्हायला काय हरकत नाही. परंतु जातीचा दाखला त्या ठिकाणी न मिळाल्यामुळं त्या ठिकाणी गणपतदादांना सरपंच पदावरती त्या ठिकाणी जाता आलं नाही, त्यांची ती इच्छा अपूर्ण राहिली. आणि म्हणून 2015मध्ये आदरणीय मगन शेठ गाडगे यांनी गणपतदादांना नाही सरपंच होता आलं, त्यांच्या सुनबाई मंगलताई किशोर घोडे यांना या गावच्या सरपंच पदावरती त्या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी दिली. आणि गेल्या 2000 सालापासून किशोर घोडे हे आपल्या गावच्या सरपंच पदावर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. एक अतिशय चांगला सरपंच, आदर्श सरपंच कसा असावा, गावचे विकास काम गावातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन, कुठेही घट त्या ठिकाणी न करता विकास कामही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन कसं करावं याचं बाळकडू गणपतदादांकडनं किशोरला मिळालं आणि आज किशोर त्या पद्धतीने आपल्या गावामध्ये काम करतोय. गणपतदादा हे अतिशय विशाल दृष्टिकोन असणारं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे गोष्टी काहींनी उल्लेख केला इथं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी की गणपतदादा म्हणजे एक त्या काळामधली आता संस्था आल्यात, बँका आल्यात, भरपूर आर्थिक साधन आता समाजासमोर आहेत. पण ज्या काळामध्ये कोणाकडे पैसे नव्हते त्यावेळेला गणपतदादा एक चालती बोलती बँक होती. कुठेही नातेवाईकाला पैसे लागले, मित्राला पैसे लागले, त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी पैसे देणार, घेऊन जाणार. आज त्यांच्या 5 बहिणी आणि 5 भाऊ, 5 बहिणींचा सगळा गरीब कुटुंबामध्ये या सगळ्या बहिणी दिलेल्या होत्या, तर या सगळ्या बहिणींचा प्रपंच फुलवण्याचं काम त्या ठिकाणी गणपतदादांनी केलं. मी त्यांच्या भाच्याच्या लग्नाच्या मध्ये देखील त्या ठिकाणी सांगितलं. आज शहाजी पवार इथं आलेले आहेत, गणपतदादांचे ते भाचेच आहेत. त्यांनी स्वर्गीय बाबुराव पाचरणे साहेब असतील, शिरूर हवेलीचे आमदार अशोकराव पवार असतील आणि आपल्या तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके साहेबांकडं स्वीय सहाय्यक म्हणून त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. आणि आता ते भोर राजगड आणि मुळशीचे लोकप्रिय आमदार, जिल्हा परिषदचे आमचे सहकारी मित्र शंकरराव मांडेकरांकडे त्या ठिकाणी त्यांचे PA म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. शेवटी हे संस्कार ज्यावेळी कुटुंबामधून त्या ठिकाणी जात असतात, त्या कुटुंबातली माणसं त्या पद्धतीने वागत असतात. की गणपतदादा ज्यांनी जे काम केलेलं आहे त्या कामामध्ये कुठेही कमीपणा येणार नाही, अशाच पद्धतीने त्या ठिकाणी या सगळ्या कुटुंबियांनी काम केलं. फलोडे साहेबांनी इथं उल्लेख केला की 1992 मध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही दोघेही उभं होतो. त्या ठिकाणी तन मन धनानं त्या ठिकाणी आर्थिक सहकार्य करण्याचं काम गणपतदादांनी केलेलं होतं. आता फलोडे साहेबांना किती खर्च आला मला माहीत नाही, पण मला जिल्हा परिषदला आमच्या गावामधून त्यावेळेला 36,000 रुपये वर्गणी लोकांनी काढून दिलेली होती आणि त्या 36,000पैकी पैसे पण त्यावेळेला स्वर्गीय कुंडलिक गाडगे यांच्याकडे ते सगळे पैसे जमा होते आणि त्याच्यामधून त्यांनी खर्च केला 30,000 रुपये फक्त पंचायत समितीला सर आम्हाला त्यावेळेला 92 मध्ये खर्च आला होता. जे इतकं चांगलं सहकार्य त्या ठिकाणी गणपतदादांनी आम्हाला सगळ्यांना त्या निमित्ताने केलं होतं. आम्ही पांडुरंग ग्रामीण विकास प्रतिष्ठानची स्थापना केली. जवळपास 25 वर्षे त्या प्रतिष्ठानचे ते खजिनदार राहिले. दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय असेल, पतसंस्था असेल, दूध संस्था असेल किंवा वाचनालय असेल, सामुदायिक शिवविवाहाची चळवळ असेल, या चळवळीमध्ये गणपतदादा त्या ठिकाणी प्रामुख्यानं पुढाकार घेऊन काम करायचे. आता मी एक उदाहरण सांगतो की एक 3-4 वर्षापूर्वी आम्हाला कॉलेजला काही पैशाची गरज होती, कॉलेजमध्ये पैसे शिल्लक नव्हते. मनाचा मोठेपणा किती असावा व्यक्तिमत्वाचा, गणपतदादांनी स्वतःची पावती मोडली आणि कॉलेजसाठी 2.5 लाख रुपये त्या ठिकाणी त्यांनी कॉलेजला दिले. आणि म्हणजे जिथं कमी काही जर असेल तर नाही कोणाकडे काही तर माझ्याकडे परमेश्वराने मला दिलेलं आहे ते मी त्यासाठी समाजासाठी देणार. ही दातृत्वाची भावना गणपतांच्या नेहमी त्या ठिकाणी मनामध्ये असायची. त्यांचे अनेक इथं तात्यासाहेब भालेराव ही सगळी मंडळी संध्याकाळच्या तिथे त्या कट्ट्यावरती बसलेली असायची आणि त्या आल्याच्या नंतर तिथं बसायचं, त्या सगळ्या गप्पा गोष्टी व्हायच्या, विकास कामाबद्दल असेल, शेतीबद्दल असेल. पण गणपतांच्या जीवनामध्ये 2 वर्षापूर्वी एक दुर्दैवी घटना घडली. त्यांचा नातू बंटी हा अचानकपणे त्याचा अपघात, छोट्याशा अपघातामध्ये आपल्यातून जाणं झालं आणि त्यावेळेपासून गणपतदादा मनाने खचले. म्हणजे ते गावामध्ये यायचे पण फारसं कोणाबरोबर त्या ठिकाणी बोलायचं आबोला त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आला, त्याचा ट्रेस त्यांना त्या ठिकाणी आला आणि त्याच्यामध्येच ते त्याच्यामध्ये त्यांना थोडा त्रास व्हायला लागला आणि त्याच्यामधून ते जाणं झाले, त्यांचं जाणं झालेलं आहे. मी मागे एकदा सांगितलं होतं की निमगाव सावा गावच्या विकासाचा ज्यावेळेला इतिहास लिहिला जाईल तो त्या इतिहासाची जी काही पानं असतील त्या पानांमध्ये गणपतदादांचं नाव किंवा त्याच्यामध्ये अजूनही आमच्या गावातली काही माणसं आहेत, स्वर्गीय मगन शेठ गाडगे असतील, स्वर्गीय चांदबाई पठाण असतील, स्वर्गीय आमच्या गावचे माजी पोलीस पाटील प्रकाश पाटील जावळे असतील किंवा स्वर्गीय कुंडलिक शेठ गाडगे असतील, स्वर्गीय रामदास शेठ सायजी गाडगे असतील, अजून अनेक नावं त्याच्यामध्ये आहेत की स्वर्गीय दत्तूभाऊ गाडगे असतील, या सगळ्यांची किंवा आता आमचे विष्णुआप्पा गाडगे या ठिकाणी आहेत, स्वर्गीय मारुती शेठ घोडे आहेत, आदरणीय इब्राहिम शेठ पटेल, ही सगळी जी आता मंडळी आहेत, तात्यासाहेब भालेराव, ह्या सगळ्या मंडळींचे नावं त्या ठिकाणी त्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहिली जातील. इतकं उत्तुंग काम या ठिकाणी या सगळ्या माणसांनी केलेलं आहे. आणि आज निमगाव सावा गावचा जो विकास दिसतोय तो विकास हा मी फक्त त्या ठिकाणी निमित्त मात्र आहे, पण या सगळे करते करविते या ठिकाणी हे सगळी पाठीमागची ही सगळी माणसं होती, त्याच्यामध्ये गणपतदादांचा वाटा त्या ठिकाणी सिंहाचा होता. म्हणजे गणपतदादा नेहमी मला सांगायचे की साहेब आम्ही तर काहीच करत नाही, हे तुम्ही सगळंच काम करता. पण मी त्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही जरी काही केलेलं नसलं तरी तुमच्याशिवाय काहीच झालेलं नाही, जे झालंय जे घडलंय हे सगळं तुमच्यामुळे त्या ठिकाणी घडलेलं आहे. अशा प्रकारचं एक उत्तुंग व्यक्तिमत्व आज खरं तर आपल्यामधून गणपतदादा गेले. त्यांच्या जाण्यामुळं त्यांना जाण्याचं काही त्यांचं हे वय नव्हतं, 78 वर्ष त्यांचा चेहरा पाहिला. आता जो फोटो आहे हा फोटो काही फार जुना नाही, फोटो एक 2-3 वर्षापूर्वीचाच हा फोटो त्या ठिकाणी त्यांचा आहे. म्हणजे अजूनही 10, 12, 15 वर्ष ते आपल्यामध्ये राहिले असते, त्यांचा सहवास, त्यांचा आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं असतं. पण आज गणपतदादा नाहीत हे आता असं मला वाटतं की इथं भाषण करताना का इथंच कुठंतरी पुढं या बाजूला ते दसऱ्यामध्ये बसलेले असायचे. घोडे गुरुजी, तात्यासाहेब भालेराव, रामदास मध्ये ही सगळी मंडळी त्या ठिकाणी, जिजाभाऊ थोरात आमचे आज इकडे बसलेत, पण ते पण त्यांच्यामध्ये एक ग्रुपच असायचा बसलेला, ते सगळे तिथे त्या ठिकाणी बसलेले असायचे. पण आज वाटते तिथे बसलेले असतील, पण आता हे सत्य आपल्याला कधीतरी स्वीकारावं लागेल. दादांच्या परमपवित्र आत्म्याला चिरशांती लाभावी अशी आपणा सर्वांच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके आणि आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं प्रभूच्या विनम्र प्रार्थना करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. हरिओम तत्सत.